जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका असं कितीही म्हणलं तरी आपल्याकडचं राजकारण हे याच जाती धर्मांभोवती फिरतं हे उघड सत्य आहे. आता नुकतंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो वाद पेटला त्यात ओबीसी समाज आक्रमक झाला आणि तेवढाच धनगर समाजही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. धनगर समाजाची ताकद भल्या भल्यांना घाम फोडणारी आहे. परिणामी बेरजेच्या राजकारणासाठी ओळखले जाणारे शरद पवारही धनगर मतदारांना आपली वोट बँक बनवू पाहतात. महादेव जानकरांच्या युटर्नमुळे शरद पवारांकडे येऊ शकणारी धनगर मतं पुन्हा महायुतीच्या बाजूने वळली. पण गेम इथंच संपला नाही. शरद पवारांचा जानकर प्लॅन फसला असला तरी धनगर मतांसाठी शरद पवारांचा प्लॅन बी पण रेडी आहे. धनगर मतांच्या वेगमीसाठी शरद पवारांची रणनीती काय, लोकसभेत धनगर समाज किती निर्णायक ठरू शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता यंदाच्या निवडणुकात बाजी मारायची असेल तर मतांचा प्रत्येक टक्का आपल्या बाजूने वळवणं प्रत्येक पक्षासाठी महत्वाचं आहे. त्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा ओबीसी वाद चिघळला आणि या वादात इतर जातींच्या आरक्षणाचे मुद्देही पुढे आले. यात प्रामुख्यानं धनगर आरक्षणाचा मुद्दाही जास्त चर्चेत राहिला. निवडणुकांच्या तोंडावर जातीय भावना तीव्र झाल्याचं पाहायला मिळाल्यानं महायुती असो किंवा महाविकास आघाडी, प्रत्येक जाती धर्मातल्या मतदारांना आपल्या बाजूने वळतं करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याचाच भाग म्हणजे भाजपकडून यंदा निवडणुकीत माधव फॉर्म्युला वापरला जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे sharad pawar हे धनगर कार्ड खेळतात. गेली 6-7 दशकं शरद पवारांनी राजकारण कोळून प्यायले, त्यामुळे सध्या त्यांचा पक्ष फुटला असला तरी ते त्यांच्या राजकीय डावपेचातून सगळ्यांना चितपट करतात. शरद पवारांचा जानकर प्लॅन फसला, पण पुढचा डाव टाकून त्यांनी महायुतीला आणखी एक धक्का दिलाय. काही दिवसांपूर्वी sharad pawar आणि महादेव जानकर यांच्या भेटीगाठींचा सिलसिला सुरू होता. भाजपवर नाराज असणाऱ्या जानकरांना माढ्यातून उमेदवारी देऊन बारामती आणि madha या दोन्ही जागांवर धनगर मतं आपल्याकडे वळवण्याचा शरद पवारांचा प्लॅन होता. sharad pawar माढ्यातून जानकरांना उतरवणार हे जवळजवळ निश्चित मानलं जात असताना महादेव जानकर महायुतीच्या बैठकीत पोहोचले. महायुतीनं त्यांना लोकसभेची एक जागा जाहीर केली. शिवाय जानकर यांनीही महायुतीमध्येच राहणार असं स्पष्ट केलं. त्यामुळे शरद पवारांनी टाकलेलं जानकर कार्ड महायुतीमुळे फेल गेलं. धनगर मतं आपल्याकडे वळवण्याचा शरद पवारांचा हा पहिला डाव फसला तरी त्यांचा प्लॅन बी ही रेडी आहे. sharad pawar राजकारणात मुरलेले पैलवान आहेत. आपल्या राजकीय अनुभवाचा वापर करून ते एकामागे एक डाव टाकतात. याचाच भाग म्हणजे शरद पवारांनी ahilyadevi holkar यांचे वंशज bhushansinh holkar यांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली. त्यानंतर आता bhushansinh holkar हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं म्हणलं जातंय. मिळालेल्या माहितीनुसार bhushansinh holkar हे लवकरच तुतारी फुंकू शकतात आणि पक्षाकडूनही त्यांच्यावर मोठी जबाबदारी पडू शकते. लोकसभा निवडणुकीत bhushansinh holkar हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे स्टार प्रचारक असणार आहेत. इतकंच नाही पण bhushansinh holkar यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदीही वर्णी लागू शकते.
असं झालं तर याचा फायदा हा शरद पवारांना निवडणुकीत होऊ शकतो. धनगर मतं आपल्याकडे वळवण्यात शरद पवारांना यश येऊ शकतं. पण भूषण सिंह यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे धनगर समाजाची शरद पवारांवरची नाराजी संपणार का हे बघणंही गरजेचं आहे. कारण साधारण 3-1 वर्षांपूर्वी bhushansinh holkar यांनी शरद पवारांवर टीका केली होती. जेजुरी इथं ahilyadevi होळकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण शरद पवारांच्या हस्ते होणार होतं, त्याला काहींनी विरोध केला. हा वाद चांगलाच गाजला होता, कारण भूषणसिंह होळकरांनी पण यात उडी घेतली होती. याच वेळी भूषणसिंह यांनी पवारांवर टीका करताना होळकरांच्या सातबाऱ्यावर पवारांचा डोळा असल्याचा गंभीर आरोप केला होता. मात्र हेच bhushansinh holkar आता शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे धनगर समाजाची शरद पवारांवरची नाराजी काही प्रमाणात कमी होऊ शकते. असं असलं तरी महाराष्ट्रात ताकद ठेवून असणारे धनगर समाजाचे नेते mahadev jankar, gopichand padalkar हे महायुतीसोबत आहेत. पडळकरांच्या निशाण्यावर sharad pawar नेहमी असतात, त्यामुळे धनगर मतं आपल्याकडे वळवण्याची कसोटी शरद पवारांसमोर आहे. पण धनगर मतांसाठी पवार इतके आग्रही का आहेत? तर याचं उत्तर आहे ती महाराष्ट्रातली धनगर समाजाची ताकद. महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या ही जवळपास 1 कोटींच्या घरात आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येपैकी 9% लोकसंख्या ही धनगर समाजाची असल्यानं महाराष्ट्रातल्या लोकसभेतील 48 जागांपैकी 4 जागी अर्थात बारामती, madha, सोलापूर, सातारा या ठिकाणी धनगर समाज महत्त्वाची भूमिका बजावतो. विधानसभेतही 30 ते 35 जागांवरील उमेदवार निवडताना धनगर समाजाची मुख्य भूमिका असते. हेच कारण आहे की धनगर मतदार आपल्या बाजूने टिकून राहावा यासाठी शरद पवारही प्रयत्नात आहेत, कारण धनगर समाजाची ताकद असणाऱ्या या जागा शरद पवारांसाठी महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी शरद पवारांनी आपले एक एक पत्ते आता उघड केलेत आणि शरद पवारांचे राजकीय डावपेच महायुतीच्या मनसुब्याला सुरुंग लावू शकतात. कारण गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवारांनी अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या, यात त्यांनी त्यांच्या जुन्या राजकीय विरोधकांच्याही गाठीभेटी घेतल्या. शरद पवार यांनी चंद्रराव तावरे, anantrao thopte आणि बारामतीमधील पवार कुटुंबियांचे पारंपरिक विरोधक असलेल्या काकडे कुटुंबियांची पण भेट घेऊन राजकीय शत्रुत्वाला तिलांजली दिली. शिवाय महाराष्ट्रात हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा सुरू असणाऱ्या madha लोकसभा मतदारसंघातही शरद पवारांची नीती कामी आली. भाजपचे नेते dhairyasheel mohite patil यांनी रविवारी शरद पवार गटात प्रवेश केला. या निमित्तानं मोहिते पाटील घराण्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं. मोहिते पाटील घराणं पुन्हा शरद पवारांसोबत आल्यानं madha आणि सोलापूरच्या राजकारणात शरद पवारांची ताकद आणखी वाढली आहे. त्यानंतर आता काही काळापूर्वी गंभीर आरोप करणाऱ्या भूषणसिंह होळकरांचीही शरद पवारांनी भेट घेतली. त्यामुळे शरद पवार यांनी आणखी एका विरोधकाला स्वतःच्या बाजूने वळवण्यात यश मिळवलंय. आता पक्ष फुटल्यानं यंदाची निवडणूक शरद पवारांसाठी आव्हानात्मक मानली जाते. पण शरद पवारांचं हे बेरजेचं राजकारण पाहता महायुतीच्या महाराष्ट्रात 45 पारच्या मनसुब्यांना सुरुंग लागू शकतो का? bhushansinh holkar यांच्या शरद पवार गटातल्या प्रवेशानं धनगर मतं शरद पवारांकडे वळतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.